तुम्हाला मी सुरुवातीला सांगतो, ज्या पद्धतीनं दादाची काम करण्याची पद्धत या शहराला माहिती आहे, दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागात काम करत आहोत. गेले अनेक वर्षापासून 2014ला देखील मी चिंचवड विधानसभा लढलेलो आहे आणि आता झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये झालेलं मतदान पाहता ज्या दिवशी मतदान झालं, ज्या दिवशी निकाल लागला, तर त्यानंतर देखील आम्ही दादांना भेटलो. परंतु दादांचा जो कामाचा सपाटा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत लोकांना भावते आणि याच कामाच्या जोरावरती मी पुन्हा एकदा या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमची ताकद चिंचवड मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीची आहे. अनेक नगरसेवक आहे, आजी माजी नगरसेवक आहे आणि इच्छुक कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पाहिलं असेल, पिंपळे सौदागर हा भाग जो आहे, रहाटणी पिंपळे सौदागर, ज्या पद्धतीने स्मार्ट सिटीमध्ये एक मॉडेल वार्ड म्हणून त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे, तो भाग मी गेले 15 ते 20 वर्षापासून त्या भागात मी काम करत आहे. हेच मॉडेल घेऊन आम्ही संपूर्ण चिंचवड मतदारसंघात जाणार आहोत आणि त्या काम करत असताना दादांच्या मार्गदर्शनाखाली हा चिंचवड मतदारसंघ संपूर्ण त्या पद्धतीने करण्याचा आमचा मानस आहे. दादांनी ज्या दिवशी इलेक्शन निकाल लागला त्या दिवसापासून पुन्हा मी तयारीला लागलेलो आहे. मी थांबलेलो नाही, मी पुन्हा तयारीला लागलेलो आहे. त्याच पद्धतीने मी संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक कार्यक्रम अटेंड करीत आहे. ज्या आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कोण सदस्य असतील किंवा इच्छुक कार्यकर्ते असेल त्या ठिकाणी आम्ही आमच्या पार्टीचे अध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन समस्या सोडवण्याचं काम करत आहोत.